संभाजी राजांचा अपमान सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागलाय किती दिवस नामार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा शिवाजी महाराजांचा अपमान छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही ऊट मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस लागलाय अरे किती दिवस नामार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे सप्ताला रक्ताची गरज आहे आणि म्हणून आपल्या मनोजदाराच बुलगाण घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठ्यांना जागे वा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची ना खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार आहे मायार घेणार आहे उठ मराठ्यात जागा हो आरक्षणाचा धागा हो आरक्षणाचा धागा उठ मराठ्यात 나가!